नमस्कार मंडळी, चला तर बनवूया आज पावटे भात. तर पावटे भाताची ही अतिशय सोपी, साधी, सरळ रेसिपी आहे. खूप जास्त मसाले वगैरे वापरलेले नाही आहेत. त्या पावट्याची चव आली पाहिजे त्या भाताला, अशीच ही रेसिपी आहे. तर मसाले घेतले जिरे, मोहरी, जिरे, त्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, भाजून खिसून घेतलेलं खोबरं आहे. हे इंद्रायणी तांदूळ आहेत. इंद्रायणी तांदळाचाच मला पावटे भात आवडतो आणि तो इंद्रायणी तांदळाचा छान लागतो पावटे भात. त्याचे 3 माप घेतलेत, खडे मसाले घेतलेत, तमालपत्र, चक्रीफूल, वेलची, दालचिनी, लवंग, पावटे, तेल, त्यानंतर बाकी जिरेपूड, मीठ वगैरे हे सर्व मसाले आहेत. आता काय करायचं, आलं आणि लसूण आधी काय करायचं, ठेचून घ्यायचं. ही प्रोसिजर केल्याने काय होतं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे मसाले बारीक करतो तर बऱ्याच वेळा मग लसूण किंवा आलं तुकडे तुकडे राहतात आणि पाणी घातल्याशिवाय ते बारीक होत नाहीत. अशा पद्धतीने केल्याने बिना पाण्याचेही हे मसाले छान वाटले जातात. आता काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून खिसून घेतलेलं थोडंसं खोबरं घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड घालायची आणि हे जे कोरडं मिश्रण आहे सुकं ते आधी वाटून घ्यायचं. सुकं जे मिश्रण आहे ते आधी वाटायचं. त्यानंतर धुवून घेतलेली ही जरा कट करून घेतलेली कोथिंबीर खाली घालायची आणि त्याच्यावरून आपण जे ठेचून घेतलेलं आलं लसूण आहे ते घालायचं. त्याच्याने काय होतं की वरच्या वजन आणि कोथिंबीर खाली दाबून ती मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरली जाते आणि बिना पाण्याचीही वाटली जाते. आता इथं माझ्याकडून थोडंसं चुकून पाणी ॲड झालं आहे, तर तुम्ही नाही घातलं तरी छान होतो भात. तर हे मग वाटण आपलं तयार झालं आणि आता आपण भात करायला घेऊयात. तर सुरुवात करत असताना दुसऱ्या गॅसवरती काय करायचं की पाणी उकळायला ठेवायचं. हे मसाले भाजेपर्यंत तिकडं पाणी उकळलं जातं. आता भात करायला आपण पातेलं ठेवूयात आणि त्याच्यामध्ये तेल गॅस लावून गरम करून घेऊयात. आणि आता त्याच्यामध्ये सुरुवातीला तेल कडलं की जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की सगळे जे खडे मसाले आहेत आपले, तमालपत्र, चक्रीफूल, दालचिनी, वेलची, वेलची जी थोडीशी ठेचायची म्हणजे ती मोकळी झाली पाहिजे, तोंड एवढीच 2 वेलच्या ठेचायच्या, दालचिनी वगैरे ते सगळं टाकायचं आणि वरून आपला जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो घालायचा आणि छान लालसर होईपर्यंत तो कांदा असा भाजून घ्यायचा. आता हा कांदा आपला भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटोही जरा जास्त असे विरघळेपर्यंत भाजायचे, 1-2 मिनटं जातात, छान भाजून घ्यायचे. आणि टोमॅटो भाजून झाले की त्यामध्ये आपण घालायचा आहे जो आपण मसाला बारीक करून ठेवलेला आहे, लसूण वगैरे खोबरं त्याचा. तर माझा कढीपत्ता घालायचा विसरला होता, तुम्ही नंतर घातला. कढीपत्ता घालायचा, तोही छान असा परतून घ्यायचा.
टोमॅटो छान असं झाला भाजून, थोडासा विरघळला असा वाटला की त्याच्यामध्ये आपण काय करूया की जे आपलं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण घालून घेऊयात. छान असं तेलामध्ये हे मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं. 2-3 मिनटं लागतात, परंतु छान असं भाजून घ्यायचं तेलामध्ये, त्याचा वास असा छान दरवळतो. तर हे बघा, आपण तेलामध्ये आता हे सर्व वाटण आता भाजून घेऊयात. ते भाजून झालं की त्याच्यामध्ये मिरची घालायची. मी मिरची नंतर घालते का तर जास्त तिखट होऊ नये म्हणून, तुम्ही कांद्याबरोबर घातली तरीही चालेल. आता हे मिश्रण आपलं छान भाजून झालेलं आहे तेलामध्ये. आता काय करूयात की जे आपण पावटे आहेत धुवून ठेवलेले ते पावटे ह्याच्यामध्ये घालूयात. पावटेही तेलामध्ये छान परतून घ्यायचे. छान मिश्रणात त्या म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे त्याचा कच्चापणा जाईपर्यंत ते पावटे या सर्व मसाल्यामध्ये एकजीव करून असे छान परतून घ्यायचे. ते पावटे परतून झाले त्याच्यामध्ये जे आपण साईडला पाणी उकळायला ठेवलेलं आहे ते घालायचं. आता हे जे पावटे आहेत ते शेतातले आमच्या पावटे आहेत, ताजे पावटे आहेत. पावट्याच्या शेंगा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. आता हे जे आहेत आपल्याकडे ते आता हे चणुले पावटे म्हटले जातात. तर हे आता आपण मसाल्यामध्ये छान असे परतून घेतलेले आहेत. आता काय करूया की जे पाणी आहे ते पाणी आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात. आधी उकळी आलेलंच पाणी आहे, साईडला उकळत ठेवलेलं होतं ते पाणी याच्यामध्ये आपण आता हे ओतूयात. उकळी आलेल्या पाण्याने काय होतं की पटकन भात पण शिजला जातो आणि हे पावटेही थोडेफार शिजले जातात तांदळाबरोबर, त्याच्या आधीच हे शिजतात. तर छान आता हे सर्व मिश्रण आपण ढवळून घेऊयात. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालूयात कलर येण्यासाठी आणि मीठ घालायचं. आता मी ते 3 माप घेतलेलं आहे, तर त्या अंदाजानुसार आम्ही एका मापाला 1 चमचा असं मीठ घालतो. तर त्याच्यामध्ये 3 चमचे मीठ आणि थोडंसं वरून आपण पावटे वगैरे बाकीचे जे इंग्रेडियंट्स ॲड केले त्याच्यासाठी थोडंसं मीठ असं जवळपास 3.5 चमचे मी मीठ घातलं. हे आमचं रोजच्या भाताचं प्रमाण ठरलेलं आहे की एका मापाला 1 चमचा मीठ आम्ही वापरतो. आता हे सर्व मिश्रण एकजीव झालं आहे, छान उकळी आली आहे. तर आता जे आपण इंद्रायणी तांदूळ होते ते धुवून घेतलेले आहे 2-3 वेळा. आता ते आपण या मिश्रणामध्ये पाण्यामध्ये ॲड करूयात. मला असं वाटतं की पावटे भात हा इंद्रायणी तांदळाचा छान लागतो. म्हणजे चिकट जे तांदूळ असतील की नाही, हा भात चिकट होतो, त्याचाच हा जो मसाले भात आहे पावटे भात तो छान होतो. आता आपण हे पावटे याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत.
छान आता हे एकजीव करून घेऊया मिश्रण आणि मिश्रणाला उकळी येऊन देऊयात. उकळी आली की 2 मिनटं असेच उकळी येऊन देत राहायचं. गॅस कमी करायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. मस्त एकदम सुगंध सुटतो, दरवळतो पूर्ण घरामध्ये या सर्व भाताचा, या मिश्रणाचा. आणि खूप कमी मसाले वापरलेत, गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला किंवा दुसरा कुठला गोडा मसाला वापरलेला नाही आहे. हे जे पावटे आहेत किंवा हा भात आहे याची चव जी आहे ना तीच या मसाले भाताला छान लागते. आणखी एक गोष्ट, आईनं दिलेला मूलमंत्र विसरायचा नाही. जे आपण मसाल्याचं भांडं आहे ते खंगळून ह्याच्यामध्ये घालायचंच. ते एक म्हणजे काय म्हणायचं की आपल्या स्वयंपाकातली ती आईनं सांगितलेली एक खूण असते, ती लक्षात ठेवायची, ते घालायचं. म्हणजे हे आपल्या सवयी असतात काही काही, त्या आपण करत असतो. आता हे बघा उकळी आली आहे सर्व मिश्रणाला. एकदा असं पूर्ण ढवळून घ्यायचं. भात खाली लागतो थोडासा, तो हलवून घ्यायचा. हलवून हलवूनच हा भात बनवावा लागतो, कारण इंद्रायणी तांदूळ हा चिकट असतो आणि काय होतं की भात खाली राहतो आणि वरती पाणी येऊन असं साचतं, त्यामुळं थोडासा हलवून हलवूनच बनवायचा. आता पाणी आटत आलं आहे, थोडाफार भात शिजत आला आहे. आता त्याच्यावरती आपण काय करूया की झाकण ठेवून देऊया. गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवायचं. एक 2-3 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि तो भात हलवून पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. असं करूनच हा भात शिजवावा लागतो. जो आपला दुसरा बासमती वगैरे असतो तो म्हणजे जास्त चिकट नसतो भात, त्यामुळे त्याला काही जास्त हलवून वगैरे बघावा लागत नाही. हा इंद्रायणी तांदूळ आहे, त्यामुळे पातेल्यात करताना तरी शक्यतो हलवून बघावा लागतो आपल्याला, कारण वरती पाणी राहतं आणि खाली भात लागण्याची शक्यता असते. आता एकदा आपण फिरवून घेतलेला आहे, तर पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण थोडीशी वाफ काढून घेऊयात. तर बऱ्यापैकी हा भात शिजला असं वाटतंय, पाणी वरती नाही आहे. तर बघूया आपण चेक करून की भात शिजलेला आहे का. तर हे बघा तांदूळ व्यवस्थित शिजला गेला आहे, तांदूळ शिजला आहे. आता आपण पावटा पण बघूया शिजलेला आहे का. तर पावटे पण ह्याच्यातले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तर तयार आहे आपला हा पावटे भात. अगदी साधा सरळ सोपा आहे आणि या पावट्याची आणि भाताची चव लागते. खूप जास्त मसाले वगैरे वापरण्याची गरज नाही, याची चव छान लागते. वरून तूप थोडंसं सोडायचं, तूप सोडून एक मिनिटभर पुन्हा एकदा भात असा झाकून ठेवायचा. ते तूप आहे ना ते छान असं खालपर्यंत जातं आणि त्याचाही वास एकदम व्यवस्थित आपल्या भाताला लागतो. तर हे बघा झाकून ठेवलं, आता काढूयात आणि आपला भात गरम गरम भात सर्व करूयात. तर या तुम्ही भात आणि जेवण जेवायला. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching.